तिथे सेवा चाललेली आहे.
हो.
अगदी निस्वार्थीपणे तिथं लोकांची सेवा करतात आणि आल्या गेल्यांना जो स्वा स्वामींचा प्रसाद आहे तो ते अगदी दार उघडं ठेवून सगळं देतात.
हो हो
दर्शनसुद्धा अगदी मोकळ्या मनाने सगळ्यांना देतात.
नक्कीच.
त्यांना भक्तिभावाने तिथं कोणाला
झालंय आणि आता मी सभामंडपामध्ये बसलो आहे. ॲक्च्युली लवकरच आलो आहे, त्यामुळे श्रीची मूर्ती अभिषेक होणार आहे, त्यानंतर मग स्वामी समर्थांची मूर्ती सजवली जाणार आहे. दर्शन तर घेतलं आहे. नाव कसं?
कृष्णा
कृष्णा राणे. हे आपल्याच गावातील आहेत प्रदीप पाताडे, आणि हे आहेत सेवानिवृत्त शिक्षक पारकर पारकर.
बघूया बाबू पारकर
आणि तुमचं नाव?
भद्रा.
अच्छा. संध्याकाळी जी पालखी आहे ती पालखी आता या ठिकाणी सजवली जात आहे. सो आपले हे फोंड्यातलेच आहेत सजवणारे. सो खूप छानशा प्रकारे पालखी सज दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Sagar_jadhav creation. सो मित्रांनो, आज माझ्या मागे तुम्ही बघताय आपण आहोत आज डांबऱ्याच्या कानडेवाडी येथील श्री स्वामी समर्थ मठामध्ये. आणि कारण असं आहे की आज आहे दत्त जयंती, दत्त श्री दत्त जन्मोत्सव सोहळा. तर त्या कार्यक्रमासाठी आज मी आलो आहे मठामध्ये. सो आज दिवसभरात काय काय असणार आहे हे आपण व्हिडिओमध्ये पुढे पुढे बघणारच आहोत. तर चला आधी आपण मठात जाऊया, श्री स्वामी स्वामी समर्थांचं दर्शन घेऊया आणि आपल्या ब्लॉगला आजच्या सुरुवात करूया. कधी फ्री असतो किंवा सुट्टी असते तेव्हा मी स्वामी समर्थांच्या मठामध्ये येतच असतो. आणि मी ॲक्च्युली स्वामींचा भक्तच आहे, त्यामुळे इथे यायला खूप आवडतं आणि इथे खूप शांतता असते आणि बरं वाटतं स्वामींचं आशीर्वाद. यासाठी बघा इथे दीपमाळ आहे, स्वामी मठाच्या समोरच दीपमाळ आहे. चला आज जाऊया.
तर मित्रांनो, दर्शन तर घेऊन झालं आहे आणि आता मी सभामंडपामध्ये बसलो आहे. ॲक्च्युली लवकर झालो आहे, त्यामुळे श्रीची मूर्ती अभिषेक होणार आहे, त्यानंतर मग स्वामी समर्थांची मूर्ती सजवली जाणार आहे. दर्शन तर घेतलं आहे, पण आता आपण इथले जे सेवेकरी आहेत त्यांना पण भेटणार. मित्रांनो, आता मठातील आपण सेवे जे इथले मेन मुख्य सेवेकरी आहेत त्यां त्यांच्याशी आपण आता बोलणार आहोत. सो हे आहेत राणे. राणे, तुमचं नाव कसं?
कृष्णा राणे.
कृष्णा राणे. हे आपल्याच गावातील आहेत प्रदीप पाताडे आणि हे आहेत सेवानिवृत्त शिक्षक पारकर.
पारकर
पारकर. आणि तुमचं नाव?
भद्रा.
अच्छा. सो मला सांगा आजच्या दिवसाचं रूपरेषा कशी आहे कार्यक्रमांची?
या नेहमीच्या सालाबादप्रमाणे इथे हा दत्तजयंतीचा कार्यक्रम होतोय आज.
हां.
आणि या कार्यक्रमासाठी सकाळी पहाटे पाच वाजता काकड आरती झाली, साडेसात वाजता स्वामींवर अभिषेक झाला, त्यानंतर आता होम होणार होमकुंडाच्या ठिकाणी.
हां, बरोबर. हो हो.
आणि नंतर आम्ही नेहमीप्रमाणे सालाबादलाच जातो, भिक्षा मागण्याचा कार्यक्रम असतो. एक दत्त जयंतीच्या दिवशीच फक्त आम्ही सेवेकरी या आजूबाजूच्या परिसरात भिक्षा मागतो आणि भिक्षा मागून त्यानंतर बारा वाजता स्वामींची महाआरती होते.
हं, हं. हं, हं.
दुपारी उपस्थितांना महानैवेद्य असतो.
हं, हं.
त्यानंतर संध्याकाळी साडेचार वाजता नित्य नित्यपाठ स्मरण असतं एक तासाचं, साडेचार ते साडेपाच.
हं. हां, हां.
त्यानंतर सहा वाजता स्वामींची आरती, महाआरती.
हं, हं.
त्यानंतर सात वाजता पालखी प्रदक्षिणा, साधारण साडेआठ वाजेपर्यंत पालखी प्रदक्षिणा पूर्ण होते.
हं, हं.
नंतर महाप्रसाद आणि रात्री मग सुश्राव्य अशी दोन तीन प्रकारची दोन तीन गावातली भजनं असतात.
हं, हं. भजनं असतात.
ते भजनप्रेमी स्वतः येऊन या मठात भजन करतात आणि खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होते.
अच्छा.
महाप्रसादाचाही लाभ लोक घेतात, त्यामुळे खूप समाधान वाटतं.
हां, हां. अच्छा, अच्छा. आणि आता आपण बघतो बाजूला आपल्या गावातीलच पातडे आहेत. सो हे सकाळी सकाळीच तुम्ही भिक्षा मागून कुठे कुठे जाऊन आलात?
हो, भिक्षा मागून आलो सकाळ. आमच्या उमरठ्यात आलो, करूळ, परत डोंगरेवाडी, हे दोन तीन चार दोन तीन गाव मी करून आलो सकाळीच.
हां हां हां. डोंगरवाडी. Okay okay. So हो, सो thank you आमच्याशी बोलल्याबद्दल.
होय, भिक्षा मागून आलो.
आपण कार्यक्रमात पुढे पुढे भेटणारच आहोत. सो आजचा दिवसभरचा कार्यक्रम आहे, पूर्ण रात्र होईल.
रात्र.
सो तर मित्रांनो, आता इथे मूर्ती अभिषेक होत आहे. समोर आपण बघताय मूर्ती अभिषेक चाललाय. आपणही थोड्या वेळाने जाणार आहोत. आता इथे होम होणार आहे आणि होमची तयारी काका करताच आहेत. सो आपण बघताय इथे आता इथे होम होणार आहे.
अजून घेऊया मग ते लागतं नाही.
सूर्याय नमः. जपाकुसुमं काशं काशपरीयं मध्यं तमोदं सर्वपापघ्नं सूर्याय नमः.
सो मित्रांनो, आता आपण बघताय की <clears throat> Shri स्वामींची मूर्ती इथे सजवली जाते. सो आपण जवळून बघूया. तर मित्रांनो, आता आपण समोर बघताय की संध्याकाळी जी पालखी आहे ती पालखी आता या ठिकाणी सजवली जाते. सो आपले हे फोंड्यातलेच आहेत सजवणारे. सो खूप छानशा प्रकारे पालखी सजवली जात आहे. अजून तर अर्धीच झाली आहे, अजून बर बऱ्यापैकी काम अजून सजवण्याचं काम अजून शिल्लक आहे. सो ही आपण समोर पालखी बघताय झालं आहे आणि आपणही आता होम पाहिला. सो सागर पण बसलेला. सागर, कसं वाटलं? माइंड फ्रेश झालं असतं ना होमला बसून? सो हा पण बसलेला, मी पण थोडा वेळ बसलेलो, बट आमची जरा शूट करता आली नाही. सो मित्रांनो, सर्व कार्यक्रम तर झाला आहे. <clears throat> आता आपण जो मी व्हिडिओच्या स्टार्टिंगच्या पोर्शनमध्ये म्हटलेलं भिक्षा मागणे म्हणजे काय असतं ते आपण आता बघणार आहात. सो चला, ॲक्च्युली काय असणार आहे ते बघणार पण आहात आणि त्याबद्दल माहिती पण घेणार आहोत. चला,
माई भिक्षा माई.
आता तर आपण भिक्षा मागण्यासाठी बाहेर निघालो आहोत. सो आपल्यासोबत आता साई आहे.
नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.
साई, मला सांग की आता आपण स्वामी सेवेसाठी भिक्षा मागायला आता बाहेर पडलो आहोत.
हो हो हो
ॲक्च्युली ही जुनी परंपरा आहे भिक्षा मागणे, ही अजूनही आपल्या इथे चालू आहे.
हो हो.
याबद्दल तू काय सांगशील?
मुळात आधी सर्व स्वामी भक्तांना, दत्त भक्तांना माझा गुरुदेव दत्त, स्वामी समर्थ. आज दत्त जयंती. आपण सागर आलात, ह्या सेवेत सहभागी झालात.
हां हां
तुम्हाला आधी कसं वाटतंय मला माहीत नाही, पण मी आता साधारण तेरा ते चौदा वर्ष या सेवेत आहे.
अ
म्हणजे माझे बा बाबा पहिले भिक्षा मागायला जायचे.
अच्छा, हां हां हां
बाबांच्या पाठोपाठ मी ही सेवा माझ्या मित्रमंडळींनी आणि सेवेकरांनी ही सेवा सुरू केली आम्ही.
ओके, हां
मुळात आधी आपल्या दत्त संप्रदायात, स्वामींच्या संप्रदायात आणि नवनाथ संप्रदायात भिक्षा पद्धत म्हणजे खूप जुनी आहे, परंपरा आहे, सेवेचं व्रत आहे.
हां हां
तुम्हाला माहीत असेल की काही जण म्हणतात की भिक्षा मागणे म्हणजे हे भीक मागतात.
हो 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 हो.
हां, तर भीक भिक्षा म्हणजे भीक नाही, हे एक सेवेचं व्रत आहे आणि ही एक सेवा परंपरा आहे जी आता आम्ही चालू केली आहे.
हं, हं.
आणि ही सुरुवात जुनी परंपरा आहे, म्हणजे नाथ संप्रदायात, दत्त संप्रदायात ही सेवा खूप जुन्या पद म्हणजे पूर्वीपासून चालत आली आहे.
हं. हं, हं.
आता तुम्ही बघताय की आम्ही आता सुरुवात केली आहे भिक्षा मागायला.
हं, हं.
हळूहळू या सेवेचं महत्त्व आम्ही तुम्हाला पटवून देऊ, म्हणजे नेमकं भिक्षा म्हणजे काय. आपण या ह्याच्यात कंटिन्यू राहू. आधी आम्ही भिक्षा मागायला सुरुवात केलेली आहे.
हं, हं. हो, हो.
हां, डामरे गावचे प्रतिष्ठित मान्यवर आहेत आणि भाऊ सावंत, आम्ही यांना आजोबा म्हणतो.
हं. हां.
आम्ही दरवर्षी यांच्या घरी भिक्षा परंपरा सेवा सुरू केलेली आहे आणि दरवर्षी आम्ही येतो. आता साधारण मठाला स्थापना होऊन सतरा वर्ष झाली आहेत आणि मी स्वतः पंधरा वर्ष ही सेवा चालू करतो केली आहे.
हं, हं. अच्छा. हां, हां.
माझे बाबा आधी जायचे, मगाशी जसं मी सांगितलं, बाबा भिक्षा मागायला यायचे, त्याच्यानंतर बाबांची ही सेवा आम्ही हाती घेतली.
हां, हां.
माझ्याबरोबर खूप सेवेकरी असत आता.
नामदेवाची सुरुवात ग्रामदेवतेच्या दत्तांनीच करून गेले.
हो, आणि ह्या सेवेची सुरुवात भाऊंनी म्हणजे ग्रामदेवतेला स्मरून आणि ग्राम ग्रामदेवतेला म्हणजे आमचे गांगो अनुभव आणि ग्रामदेवता आहे
हां. ओके. हां. हो, हो.
प्रसाद भाऊ
त्या देवतेला स्मरून ही सेवा सुरू करून घेतली.
हां, हां.
श्रेय पूर्ण भाऊंना पण आहे, बाबांनाही आहे. आणि आता आमची ही सेवा चालू आहे. भाऊ अजून आम्हाला या सेवेत सहभाग करून घेतात, आम्हाला खूप प्रेम देतात. आजी पण आम्हाला आमच्यावर खूप प्रेम करतात.
हो, हो.
आणि ही अशी सेवा आमच्या हातून दत्तगुरूंनी कायमस्वरूपी करून घेऊ, हीच स्वामींचरणी महाराजांचरणी प्रार्थना.
नक्कीच. <clears throat> अ, तुम्ही तर बघताय गेली सतरा वर्ष अ, तुमच्यापाशी साई येतोच आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
स हा साई जे आमच्याकडे येतात ना, त्यांची जी आता तिथे सेवा चाललेली आहे, अगदी निस्वार्थीपणे सेवा तिथं लोकांची सेवा करतात.
हं. हो.
आणि आल्या गेल्यांना जो स्वा स्वामींचा प्रसाद आहे तो ते अगदी दार उघडं ठेवून सगळं देतात.
हो, हो.
दर्शनसुद्धा अगदी मोकळ्या मनाने सगळ्यांना देतात.
नक्कीच.
त्यांना भक्तिभावाने तिथं कोणाला न नमस्कार नमस्कार करायचा असेल किंवा नवस करायचा असेल तर त्याला ते सहकार्य करतात आणि शुभ आशीर्वाद लोकांना मिळून लोकांचं जेणेकरून भलं होईल एवढे त्यांचे प्रयत्न आहेत.
हो, हो. हो. तर साई, आपण आता इथे भिक्षा मागायच्या आधी मी तुला अ, बोल विचारत होतो, ते आपलं अर्धवट राहिलं.
हो हो.
मला ते त्याच्या पुढची जरा माहिती दे.
कसं आहे सागर की परिस्थितीने दुर्बल जो माणूस असतो, देह मन बुद्धी आणि परिस्थितीने जो दुर्बल माणूस असतो ना, त्या माणसाने मागितलेली भिक्षा म्हणजे भीक, कारण तो परिस्थितीने दुर्बल असतो.
हां. बरोबर. हां. हां, हां. हां, हां.
पण जो आत देह मन परिस्थितीने आणि सामर्थ्य आणि सद्गुरू सेवेतला जो व्यक्ती असतो त्यांनी मागितलेली जी केलेली जी सेवा असते ती भिक्षा.
हं, हं. हं.
म्हणून भिक्षा आणि भीक याच्यात हा फरक आहे.
फरक आहे. बरोबर, बरोबर.
हां, आणि सेवा करताना निस्वार्थी भावनेने केलेली जी सेवा असते ना, ती देवापर्यंत पोहोचते.
हां, हां.
आणि ती जी सेवा असते ती मुळात भिक्षा सेवा.
बरोबर. हो, खरंच.
हे एक व्रत आहे, हे पूर्वीपासून मी जे मा मगाशी सांगितलं, हे पूर्वीपासून व्रत चालू आलं आहे.
हं, हं.
आणि हे व्रत असंच म्हणजे आमच्या से परीने आम्ही तसंच चालू ठेवू. आता आमच्याकडनं कितपत करून घ्यायचं हे महाराजांवर आहे.
हं, हं.
ह्याच्या पुढची माहिती आपण भिक्षा मागत मागत पुढे घेऊया.
घेऊया, नक्कीच घेऊया. ॲक्च्युली मला उत्सुकता आहे, कारण भिक्षा मागणे हा अ, जुनी परंपरा आहे आणि तुम्ही अजूनपर्यंत ती अ, परंपरा फॉलो करताय, त्यामुळे मी खरंच जाणून घेतोय खरंच सगळं आहे.
होय.
मला त्याबद्दल जरा पुढे सांग तू.
कसं आहे माहीत आहे की परार्थ आणि परमार्थ यासाठी म्हणजेच समाजाच्या उन सन्म म्हणजे समाजाच्या आत्मोन्नतीसाठी आणि समाजहितासाठी जी आपण मागतो ती भिक्षा.
हां, हां, हां. अच्छा. बरोबर.
हां, दुसरं म्हणजे भिक्षा हे एक तप आहे.
हो, हो, हो.
म्हणजे भिक्षा या प्रपंच चालवण्याचं साधन नाही. म्हणजे भिक्षा मागून आपण आपला प्रपंच चालवतो म्हणजे आपला प म्हणजे परमार्थ झाला, तसं नाही.
हां. तसं नाही, बरोबर.
सद्गुरू सेवेसाठी जी आपण मागतो ती भिक्षा, आणि त्याच्याने प्रपंच चालवता येत नाही. म्हणजे आता वर्षातून एकदा आम्ही फक्त दत्त जयंतीलाच भिक्षा मागतो.
हं, हं.
आता तुम्ही बघितलात ना तर गाणगापुरात दररोज भिक्षा मागितली जाते. हां, पण त्याचा अर्थ हा नाही की त्या प्र प्रपंचासाठी भिक्षा. काही जण फक्त त्या भिक्षेवर उदरनिर्वाह करतात, तो पण कसा की ती सेवा म्हणून.
करतो. बरोबर.
म्हणजे आता तुम्हाला समजा काही जण अन्नधान्य घेतात, काही जण भाकरी वा देतात.
हं.
मग ती भाकरी म्हणजे जर सेवा करणारा जो असतो ना तो त्या एका भाकरीवर दिवसभर आपली सेवा करतो.
हं, हं. बरोबर.
ही भिक्षा.
बरोबर.
म्हणजे प्रपंचासाठी म मागितलेली भिक्षा ही भिक्षा नाही, सद्गुरू सेवेसाठी.
नाही, बरोबर.
म्हणून मी मगासपासून तुम्हाला सांगतो की सद्गुरू सेवेसाठी जी आपण सेवा करतो ही भिक्षा सेवा, आणि ही पूर्वीपासून चालत आली आहे, जी नाथ संप्रदायात दत्त संप्रदायात चालू आहे.
बरोबर. चालू आहे. बरोबर. चला आता आपण पुढे बघू.
हो, आता आम्ही साधारण सोळा वर्ष झाले आपल्या मठाच्या स्थापनेला, सोळा ते सतरा वर्ष झाली.
हं, हं.
तेव्हा मगाशी मी सांगितलं तसं की पहिले बाबा जायचे, बाबा जायचे, नंतर मग तेव्हा म्हणजे आम्ही लहान होत होतो.
हं.
मग मी सांगितलं बाबांनी की नाही, हळूहळू आता आम्ही या सेवेत. आणि भिक्षा सेवा मागताना ना एक वेगळाच अनुभव असतो, म्हणजे त्याच्यात लाज बाळगायची नसते.
हं, हं. लाज, बरोबर. खरंच.
आम्ही आता पहिले आम्हाला म्हणजे वाटायचं अरे कसं का कसं जाऊ, पण जेव्हा आम्ही महाराजांची झोळी हातात घेतली ना, आता माझ्याबरोबर हे सगळे सेवेकरी आहेत जे तुम्ही बघताय, आम्ही हे सेवेकरी ना म्हणजे असं पहिले असं वाटायचं की अरे कसं मागणार, कसं म्हणणार, माई भिक्षा दे, तुम्ही कसं म्हणणार.
हं. बरं. हो, हो. म्हणणार कसं?
पण जेव्हा आम्ही या सेवेत उतरलो
हं, हं.
आम्ही सगळे आम्हाला म्हणजे काहीच वाटत नाही आता.
आता हां हां हां.
म्हणजे एक वेगळी अनुभूतीच येते. भिक्षा ही वेगळी अनुभूती आहे. आणि भिक्षा मागताना माणसाने लीन होऊन भिक्षा मागणे, हे त्याची लीनता जी असते ना, ही लीनता त्या सेवेत आल्यानंतरच येते आपल्याला. ती म्हणजे आपण शिकत म्हणजे असं अरे मी भिक्षा मागतोय म्हणजे मला लीन होऊन, पण तुम्ही जेव्हा ती सेवा सुरुवात करता ना, म्हणजे महाराजांची, स्वामी महाराजांची असू दे, दत्त महाराजांची असू दे, जेव्हा ही महाराजांची झोळी तुम्ही घेता आणि जेव्हा तुम्ही ही सेवा सुरुवात करता ना, तेव्हा ती लीनता आपोआप येते.
स्वामी अगदी हां. येते, बरोबर.
मग तो किती माणूस कसाही असू दे, म्हणजे तो रागीट जरी असला ना तरी त्या सेवेत आल्यानंतर त्याला लीनता ही येतेच.
आणि त्यावेळी कुठल्या मनात न्यून पण नसतो.
आणि नाही नाही काहीच नसतं, काहीच नसतं.
बरोबर.
एक आणि ही भिक्षा मागताना ना एक वेगळीच अनुभूती येते हा. म्हणजे मी कोण आहे ना हे म्हणजे समजतं त्या माणसाला, लक्षात ठेवा.
हं, हं, हं. अगदी अगदी हां, स्वतःची हे होते
हा आत्म म्हणजे आत्मपरीक्षण म्हणतो ना आपण, आणि स्वतःची काय म्हणतो आपण, म्हणजे स्वतःबद्दलचं माहिती, स्वतःबद्दलचीच माहिती, ज्ञान असतं ना, जे परमा त्या परमेश्वराबद्दलचं ज्ञान असतं, हे त्याच्यातून समजून येतं आपल्याला.
माहिती. हां, अगदी अगदी.
हो, आत्मपरीक्षण म्हणतो.
आत्मपरीक्षण म्हणतो तसं. साई, मला सांग की आता आपल्या <clears throat> भिक्षा मागण्यासाठी तर सगळे बाहेर पडलेत आणि मी पण पाहिलेच आहोत.
हो हो.
सो आता तुम्ही भिक्ष भिक्षा मागण्यासाठी आता पुढे अजून कुठे कुठे जाणार? कारण आता सध्या तरी आपण डांबऱ्याच्या कानडेवाडीत आहोत.
कानडेवाडीत आहोत. हो.
मग आता ह्या पुढे?
आता बघा, आम्ही आता कानडेवाडी तर दरवर्षी घेतोच, आणि सात आठ वर्ष तरी आम्ही आता कोंडियेतली गावठाणवाडी घेतो.
ओके, हां.
आमच्या सेवेकऱ्यांचं असं मत आहे की आपण फोंड्यात पण भिक्षा मागायला सुरुवात करूया किंवा कुरुळ.
ओ हां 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 हां.
पण काय होतं की वेळेअभावी नाही शक्य होत.
ओके, हां.
आणि परत प्रत्येकाचं म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे, प्रत्येकजण प्रपंचात असतो, म्हणजे प्रत्येकाचा व्यवसाय आहे, नोकरी आहे, घर आहे, आणि त्याच्यातून वेळ पण काढता येत नाही.
बरोबर, हो ना. नोकरी, बरोबर. हं.
पण सेवेकरी निदान दत्त जयंतीला वेळ काढून आपल्याला ही सेवा बजावतात, हे अति मोठं मोठं आहे आपल्यासाठी.
बरोबर. हो हो.
तर आम्ही म्हणजे अजून तरी पुढे जायचा असा अजून विचार नाही की बाबा पुढे म्हणजे इतर गावं घ्यायची. पण निदान आमचं आता दरवर्षीप्रमाणे जसं आता डांबरेतले कानडेवाडी पूर्ण झाली आहे, आता आम्ही कोंडियातल्या गावठणवाडी तर आम्ही आता जायला सुरुवात करतो आहे.
ओ सावंतवाडी.
आणि सावंतवाडी ही जे द कोंड्यातल्या दोन वाड्या आहेत त्या आता आम्ही पूर्ण करणार आणि त्या वाटेवर आता आम्ही प्रस्थान करतोच, तुम्ही तर बघताय.
हो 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 हो. परत संध्याकाळच्या कार्यक्रमाबद्दल एक थोडंसं.
आता संध्याकाळी आम्ही भिक्षा मागून आल्यानंतर साधारण दुपारी आता साडेचार वाजता, संध्याकाळी साडेचार वाजता आपली एक दर जी शनिवारची नित्य उपासना आणि नामस्मरण ही जेव्हा जी सेवा सुरू केली आहे ती आज परत साडेचार ते साडेपाच या वेळेत होईल.
हां हां. ओके, हां. हं, हं. हं, हं. हं,
त्याच्यानंतर सहा वाजता महाराजांचा जन्मोत्सव आणि सात वाजता महाराजांची आरती, पालखी आणि महाप्रसादाचा सा सर्वांना लाभ मिळणार.
जन्मोत्सव पालखी, हो.
ही आता सेवा आपल्याला साडेचार वाजल्यापासून सुरू होईलच आणि या सेवेसाठी तुम्ही उपस्थित राहा, सेवेचा लाभ घ्या, आनंद घ्या आणि तुम्ही आमच्याबरोबर सेवा करा. हां,
नक्कीच नक्कीच. आणि माझ्या व्ह्युअर्सला सगळं सांग की आपण ह्या व्हिडिओ पूर्णपणे बघतात त्याबद्दल त्यांना एक आव्हान पण दे.
चालेल. आता आमचे मित्र आहेत Sagar_jadhav, हे आमच्या आम्हाला दरवर्षी सहकार्य करतात. तर सर्व स्वामी भक्तांना तसेच त्यांच्या मित्रपरिवारांना, माझ्याही मित्रपरिवारांना एक विनंती आहे की त्यांचं जे चॅनल आहे Sagar_jadhav creation, त्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच ह्या म त्यांना या सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं जे बटन आहे ते दाबा. तसेच आमच्या या सेवेतही तुम्ही सहभाग व्हा आणि Sagar_jadhav तुम्हाला या आमच्या या सेवेत सहभाग झाल्याबद्दल स्वामी तुमच्या या चॅनलला अशीच प्रगती देवो, उत्तरोत्तर प्रगती हो तुमची, हीच आमची स्वामींचरणी प्रार्थना.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. स्वामी समर्थ.
स्वामी. सो मित्रांनो, आता आपण भिक्षा मागतच होतो, त्यांच्यासोबत आपण फिरत होतो आणि आपण पाहिलं साईकडून भिक्षा मागितली जाते आणि कशासाठी मागितली जाते याच्याबद्दल माहितीही घेतली. ॲक्च्युली खरंच एक मनामध्ये होतंच की भिक्षा मागणं हे जुन्या काळात चालायचं, आत्ता तर ते बघायला कुठे मिळत नाही. आणि ॲक्च्युली भिक्षा मागणे हे भीक मागण्यासारखंच असं म्हणजे म्हणतात लोकं, पण त्याबद्दलचे माहिती जाणून घेतले साई साईकडून, त्यानंतर मग जरा क्लिअर झालं की ही भिक्षा का मागितली जाते ती. सो मित्रांनो, आत्ता तर पुन्हा आपण मठात जातो आहे, सॉरी याच्यानंतर मग संध्याकाळचा कार्यक्रम आत्ता आपण बघणार आहोत. संध्याकाळी जसं साई बोललो तसा कार्यक्रम आहे. सो व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच राहा, व्हिडिओ लाईक करा, नक्कीच सबस्क्राईब करा. सो चला पुढे बघूया. सो मित्रांनो, आता तर आपला पाळणा चालू झाला आहे, जन्मोत्सवाचा सोहळा कार्यक्रम चालू झाला आहे. सो आपण आता समोर बघताय.
सो मित्रांनो, दुपारपर्यंतचा कार्यक्रम बघितला, भिक्षा मागेपर्यंतचा आपण कार्यक्रम या व्हिडिओच्या इथपर्यंत बघितला. आणि आता संध्याकाळ झाली आहे, म्हणजे मी घरी गेलो आणि घराच्या नंतर आत्ता मेन कार्यक्रम होता म्हणजे जन्मोत्सव. म्हणजे आत्ता आपण जन्मोत्सवाचा कार्यक्रम चालू आहे आणि बघितला पण आपण, सो तो बघितला. त्यानंतर मग आता पालखी निघणार आहे. सो आपण पालखीही बघणार आहात आणि त्यानंतर मग आपण बघणार आहात सुश्राव्य भजने आणि महाप्रसाद असणार आहे. सो मित्रांनो, हे कंटिन्यू आपण पुढे पुढे बघणार आहात. सो आता मी मठाच्या आतमध्ये आहे. सो इथेही स्वामींची मूर्ती आहे इथे मागे आहे. सो चला आता पुढचं बघूया. सो इथे ना तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण म्हटलं होतं की इथून खाली चिंतनगृह म्हणजे ध्यानगृह आहे. सो आपण मागच्या व्हिडिओत बघितलं होतं. सो इथून असं खाली जावं लागतं आणि तिथे एकदम शांतता असते खूप, म्हणजे तिथे कसल्याच इंटरॅक्ट होत नाही कुठल्याच साऊंडचा किंवा कसल्याच काय, एकदम शांत आणि शांतता असते आतमध्ये. मी मागे एकदा गेलेलो खाली आणि फीलही केलं होतं, बसलेलो मी तो, खूप भारी वाटतं आहे. आता आरती चालू होणार. सो आपण आरतीसाठी उभे राहिलो सगळे. बघा. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. डोळ्यान पाहिन रूप तुझे, मे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव द्रविडम त्वमेव. सो मित्रांनो, आरती तर झाली आणि आता पालखी निघणार आहे. आपण आता पालखी बघूया. सो ही समोर सजवलेली पालखी आपण बघताय. सो आता नि थोड्या वेळात आता पालखी निघणार आहे. ही पालखी बघा. सो यानंतर पाच फेऱ्या होतील पालखीच्या.
या ठिकाणी आपल्या पाठीमागे अन्नछत्र मंडळात.
तर आता आपण बघतोय पाल पालखीची वाट आणि समोर आपण बघताय की स्वामी भक्त खूप जण इथे पालखीसाठी आलेले आहेत.
तर मित्रांनो, आता आपण समोर बघतोय की आता पालखी निघाले. सो आपण आता पालखी बघूया. आता पाच फेऱ्या होतील पालखीच्या, ते बघूया आपण.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
गजानन.
महादेवाच्या गजानना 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 मंगलमूर्ती गजानना. हातात डमरू पायात घुंगरू कसा नाचतो शंकर. हातात डमरू पायात घुंगरू दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्री स्वामी समर्थ जय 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 स्वामी समर्थ.
मित्रांनो, अगदी पाच फेऱ्या पूर्ण करून पालखी आता सभामंडपात आली आहे. सो आता यानंतर महाप्रसादीचा कार्यक्रम असणार आहे. सो तो आपण आता बघणार आहात.
नदी भरली चंद्रभागा पांडुरंगा. नदी भरली चंद्रभागा ते पाऊल उठले माझ्या अंगणात. मनांची फौज होती त्यांच्या संगत.
सो मित्रांनो, या ठिकाणी महाप्रसादाची सुविधा केलेली आहे. सो तुम्ही समोर बघू शकता की महाप्रसादासाठी अशी बैठक व्यवस्था इथे या ठिकाणी केली आहे. सो सर्व माणसं बसले आहेत. एकूण एक दोन तीन चार रो आहेत. चार रोमध्ये ही तर मला वाटते सातवी आठवी पंगत असेल कदाचित. सो चला, आपल्याला तर जागा नाही आता, आपण आता थोड्या वेळात म्हणजे याच्या पुढच्या पंक्तीमध्ये बसूया. सो यांना आधी जेवू दे. तर मित्रांनो, आत्ता आजच्या दिवसातील आपण आज पास सकाळपासूनची पूजा, <clears throat> त्यानंतर होम, त्यानंतर मग भिक्षा मागायला गेलो ते पाहिलात, त्यानंतर मग आरती आणि त्यानंतर आता महाप्रसाद आणि नंतर आता भजनं. सो आत्तापर्यंत भजनं चालू आहेत आणि आता वेळ झाली व्हिडिओ थांबवण्याची. सो व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. सो भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.